नमस्कार, मी स्नेहदा महिला शाखेची सेक्रेटरी रश्मी चित्रे. अ, ह्या स्नेहसंमेलन जे तीन आणि चार मेला झालं, त्यानिमित्ताने आम्हा कलाकारांना एक छान प्लॅटफॉर्म मिळाला. आम्ही काशीनाथ घाणेकरच्या स्टेजवर अ, आमचं नृत्य सादर करू शकलो. इतरही कलाकार आपापली अ, कला सादर करू शकले आणि त्याचा आम्हाला सगळ्यात जास्त आनंद झाला. अ, त्यासाठी सी के पी सोशल क्लबचं खरंच अभिनंदन की त्यांनी इतका छान प्लॅटफॉर्म सी के पी कलाकारांना आपल्या सी के पी प्रेक्षकांच्या समोर उपलब्ध करून दिला. म्हणजे घरच्यांकडून चांगलं कौतुकही होतं, काही चुकलं तर तेही शिकायला मिळतं आणि एकंदरीत कार्यक्रम छान झाला. अ, ज्या स्पर्धा झाल्या संध्याकाळी, त्या स्पर्धांचं आयोजन करताना पण लक्षात आलं की स्पर्धकांनी, लहान मोठ्या सगळ्या वयोगटाच्या स्पर्धकांनी चांगला रिस्पॉन्स दिला. अ, त्याच्यानंतर जेवण तर उत्कृष्ट होतं, एक्स्पेशली रविवारचं जेवण खूप छान होतं. तेव्हा असाच परत अ, स्नेहसंमेलन व्हावं आणि आम्हाला भाग घेता यावा. धन्यवाद.